जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, माझ्या प्रिय मित्रांचे खूप कॉल चालू आहेत, सर पोलीस भरती आम्हाला जॉईन करायची आहे तुमच्याकडे, कारण की महाराष्ट्रातून भरपूर विद्यार्थी म्हणतात सर तुमच्याकडे क्लास जॉईन करायचं, पण इथं माझ्याकडे ऑफलाईनला येता येत नाही त्यांना. विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे, सर आम्हाला तुमचं गणित आणि बुद्धिमत्ता ऑनलाईन कोर्स पाहिजे. पण त्याआधी सर्वात पहिले माझे प्रिय मित्रांनो सिलेबस समजून घेऊ. दोन हजार चोवीस ला पोलीस भरतीला सिलेबस काय, गणित आणि बुद्धिमत्ता. आता लक्ष द्या, सर सिलेबस तर आम्हाला माहिती आहे, पण लक्ष द्या, जे पण आता नवीन असतील माझे प्रिय मित्र की त्यांची पहिलीच भरती आहे, त्यांना गणित आणि बुद्धिमत्ताबद्दल माहित नाही, टॉपिक कोणते येणार आहेत. सर्वात पहिले टॉपिक आणि सिलेबस खूप I am P आहे. जर गणिताचा अभ्यास करायचा आहे तर गणित आणि बुद्धिमत्ता पन्नास मार्काला आहे, म्हणजे पन्नास मार्क जर आपल्याला मिळवायचे हक्काचे, मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, सिलेबस माहिती पाहिजे ना. जर एखादा टॉपिक जर एक्झामला विचारला जात नसेल तो आपण चार चार वेळेस प्रॅक्टिस करणार तर चालणार नाही. त्यासाठी माझ्या प्रिय मित्रांना लक्ष द्या, माझ्या जेवढे पण प्रिय मित्र असेल त्यांना मी आज गणित आणि बुद्धिमत्ता सिलेबस काय आहे जो पोलीस भरतीला येणार आहे म्हणजे. आणि मित्रांनो हा तुमच्या जो जो अनुभव हा सात आठ वर्षाचा अनुभव शेअर करतोय. सात आठ वर्षापासून पोलीस भरतीवरती स्पेशल काम करतो आणि भरपूर विद्यार्थ्यांना माझ्या विद्यार्थी सिलेक्शन पण झालेले आहेत. तर आता माझ्या प्रिय मित्रांना पोलीस भरतीचा सिलेबस काय आहे, गणित आणि बुद्धिमत्ता ते समजून सांगणार आहे. प्रत्येकाने सर्वात पहिले सिलेबस समजून घ्या, मग तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने गणित आणि बुद्धिमत्तामध्ये हक्काचे मार्क मिळवले जातील ते ते तुम्हाला व्यवस्थित समजून सांगणार आहे. आता बघा, आपली नवीन बॅच तुम्हाला दिसत असेल सविस्तर बघा, जाणून घ्या सविस्तर मध्ये ऑनलाईन नवीन बॅच सुरू होते. मग माझ्या प्रिय मित्रांना सर्वात पहिले सर आम्हाला हे सांगा बरं, अभ्यासक्रम काय गणिताचा, नक्की आम्हाला हक्काचे मार्क कसे भेटतील. त्यासाठी माझ्या प्रिय मित्रांना अभ्यासक्रम खूप I am P आहे आणि कोणत्या टॉपिकला किती वेटेज आहे ते पण गरजेचं आहे. जर एखाद्या टॉपिकवरती वेटेज जर एखादा क्वेश्चन असेल आणि त्याला आपण चार वेळेस करत असणार ते चुकीचं आहे. तर प्रिय मित्रांनो सर्वात पहिले बघू आपण, चला police bharti abhyaskram दोन हजार चोवीस, जे बी माझे महाराष्ट्रातून माझे प्रिय मित्र म्हणजे माझ्या परिवारातले मित्र सदस्य आहेत, त्या माझ्या परिवारातल्या सदस्यांना हे मला सांगणं खूप गरजेचं आहे. तर प्रिय मित्रांनो लक्ष द्या बरं, आता तुम्हाला संपूर्ण सिलेबस व्यवस्थित समजून सांगणार आहे की कशा पद्धतीने सिलेबस काम करणार आहे. तर आता बघा बरं, आता सर्वात पहिला लक्ष द्या, जो पण कोण नवीन असेल माझा प्रिय मित्र समजून घे पहिले. अंकगणित मध्ये, आता अंकगणित मध्ये टॉपिक जर बघणार तू दादा एकवीस टॉपिक आहेत, म्हणजे एकवीस प्लस जास्त टॉपिक आहेत, पण आपल्याला I am P किती आहेत, कोणत्या भूमिती बीजगणित आपल्याला कोणत्या पद्धतीने हँडल करायचं आहे. तर माझे प्रिय मित्रांनो सर्वात पहिले लक्ष द्या संख्या. आता मी माझ्या ऑफलाईन मध्ये सहा सात वर्षापासून शिकवतोय आणि माझ्या ऑफलाईनला पण विद्यार्थ्यांना माहिती आहे, आता ते पण बघत असणार विद्यार्थी. चला संख्या टॉपिक मध्ये संख्या ज्ञान खूप I am P आहे व संख्यांचे प्रकार. आता संख्या ज्ञान व संख्यांचे प्रकार हे सर व्यवस्थित समजून सांगा.
प्रिय मित्रा, हा तुला संख्या व संख्यांचं ज्ञान समजून सांगण्यासाठी तुला कमीत कमी दोन ते तीन मित्र, दोन ते तीन लेक्चर घ्यावं लागतील, तेव्हा हे संख्या व संख्यांचे प्रकार समजतील. कारण की नाव आहे जरी छोटं पण त्याचं महत्व खूप मोठं आहे. पहिले फक्त आता आपण सिलेबसमध्ये काय काय हे टॉपिक ते बघणार आहोत. मग बेरीज वजाबाकी, यस, आता जरी आपल्याला बेरीज वजाबाकी आणि भागाकार, सर्वात पहिले मेन म्हणजे I am P आहे भागाकार. आता भागाकारमध्ये इतके विद्यार्थी कन्फ्युजन आणि म्हणजे नवीन विद्यार्थ्यांना भागाकारच माहिती नाहीये, कशा पद्धतीने कुठे शून्य कुठे पॉईंट. माझ्या ऑफलाईनचे विद्यार्थी बघत असणार. आणि आता सुद्धा आता माझा जो महाराष्ट्रातून सर्व परिवार आहे आपला आर एस अकॅडमी, त्यांना पण व्यवस्थित भागाकार इतकी व्यवस्थित कन्सेप्ट समजून सांगणार ना तर ते माझ्या प्रिय मित्रांना. पदावली, आता याच्यामध्ये बराच प्रॉब्लेम येतो विद्यार्थ्यांना पदावलीमध्ये पण, हे पण मी एकदम व्यवस्थित घेणार आहे की जेणेकरून एकदम बारीक कन्सेप्ट टू कन्सेप्ट कितीही झिरो मधून विद्यार्थ्याला नॉलेज नसेल त्याला मी तेच सांगणार आहे. येस सर, पहिला टॉपिक संख्या व संख्यांचे प्रकार, बेरीज वजाबाकी, पदावली, विभाज्यता कसोट्या. आता बऱ्याच माझ्या अनुभवानुसार विद्यार्थ्यांना कसोट्या पाठ आहेत पण वापरता येत नाही, विभाज्यतेच्या कसोट्या पाठ आहे पण वापरता येत नाही, तर मी ते कशा वापरायच्या ते पण व्यवस्थित समजून सांगणार आहे माझे प्रिय मित्रांनो. आणि त्याच्यानंतर पुढचा मसावी लसावी, हा I am P topic आहे, I am P आहे. आता मी हा टॉपिक कमीत कमी याच्यावरती चार ते पाच लेक्चर घेणार आहे, हा मसावी आणि लसावी समजून सांगण्यासाठी. त्याच्यानंतर व्यवहारी अपूर्णांक, दशांश अपूर्णांक. आता व्यवहारी दशांश, याच्यानंतर येतो अजून तिसरा आहे आवर्ती. आता लक्ष द्या दादा, आवर्ती. आता आवर्ती दशांश अपूर्णांक, आता हा बी टॉपिक खूपच महत्वाचा आहे, आवर्ती दशांश. मग एक दोन तीन, मी माझ्या किंवा आपल्या आता परिवाराला हा सर्वात मोठा भाऊ आहे. व्यवहारी अपूर्णांकाचा जेव्हा शब्द म्हणजे अपूर्णांक शब्द निघतो, लक्ष द्या प्रिय मित्रा, अपूर्णांक शब्द निघतो त्यावेळी सर्वात मोठा भाऊ आहे व्यवहारी अपूर्णांक, दोन नंबरचा भाऊ आहे दशांश अपूर्णांक, तीन नंबरचा भाऊ आहे आवर्ती दशांश अपूर्णांक, आणि त्यांचा एक मावस भाऊ आहे, त्यांचा एक मावस भाऊ आहे दशांश पूर्णांक युक्त अपूर्णांक. ही असे अपूर्णांक आता फक्त दिसायला पण इतका मोठा टॉपिक आहे, याच्यावर काय प्रश्न, सर्वात लहान अपूर्णांक ओळखा, सर्वात मोठा, चढता क्रम, उतरता क्रम, हे अपूर्णांकांमध्ये खूप आहे. हा एकदम बेस्ट पैकी माझ्या प्रिय मित्रांना किंवा माझ्या परिवाराला समजून सांगणार आहे. त्याच्यानंतर घातांक, आता नावच आहे घातांक, लय घात करतो हा घातांक टॉपिक, हा इतका घात करतो. सर्वात पहिले जो पण असेल पहिले फक्त व्हिडिओकडे सिलेबसकडे समजून घ्या. घातांक हा खूप घात करतो. मग याचा घातांक हा घात का करतो, कारण याचे नियम आपण करत नाही. मी सर्व नियम व्यवस्थित करून घेईल. कमीत कमी घातांकाचे पोलीस भरतीला तर पाच सहा नियम विचारतात, मी दहा ते बारा नियम घेणार आहे की माझ्या परिवाराला घातांकाची भीती कधीच वाटली नाही पाहिजे की घातांक सर मला खूप अवघड. सर्वात पहिले गणिताची भीती सोडा हो, मी डायरेक्ट सांगतो, चॅलेंज घेऊन सांगतो. माझ्याकडे जो बी विद्यार्थी असेल त्याने फक्त चार महिने प्रामाणिक दे दादा, चार महिने प्रामाणिक दिल्यावर पंचवीस पैकी एकवीस बावीस गणित एकदम आरामात बनवेल तो. त्याच्यानंतर वर्गमूळ व घनमूळ वर्गमूळ हा पण एक I am P topic आहे, याच्यावर प्रश्न विचारला जातो. त्याच्यानंतर सरासरी, आता सरासरी सरासरी खूप मोठा टॉपिक आहे.
मी सरासरीवरती प्रिय मित्र सरासरीवरती मी पन्नास पन्नास साठ साठ एक्झाम्पल एका टॉपिकवरती घेतो, कारण का मला माहिती आहे माझ्या प्रिय मित्राला पन्नास साठ गणित मी समजून सांगितलं, त्यापैकी तो एक दोन गणित आले तर एकदम आरामात बनवू शकतो. त्याच्यानंतर अकरा नंबरचा टॉपिक आहे गुणोत्तर प्रमाण, रेशो अँड प्रोपोर्शन, हा पण खूप I am P आहे. रेशो काळ काम वेग. आता हे शाब्दिक, हा लक्ष द्या माझे प्रिय मित्रांनो, इथून जर पुढे शाब्दिक उदाहरणं चालू होतात, सरासरी, काळ काम वेग, लक्ष द्या, काळ अंतर वेग, पाण्याची टाकी, नळ आणि सरळ व्याज, चक्रवाढ व्याज. आता हा बी प्रश्न खूप I am P आहे, खूप म्हणजे सर्वच टॉपिक I am P आहे, पण कुठे भर द्यायची ते बी गरजेचं आहे. आणि अजून एक सांगतो प्रिय मित्रांनो, तुम्ही कुठेही क्लास लावा, माझ्याकडे लावा, कुठे पण लावा, पण सर्वात पहिले समजून घ्या हे प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात आणि अनुभव पण ज्या व्यक्तीला ज्या भरतीतला अनुभव असेल त्या व्यक्तीकडे जास्त करून रेफर करा, कारण की जर तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला पोलीस भरतीचा अनुभवच नाही आणि त्या व्यक्तीकडे गेले तर तुम्हाला तो अनुभव शेअर करू शकत नाही किंवा त्यांना माहिती सांगू शकत. पण इथं ज्या पोलीस भरती जो मी कुठे लावा, माझ्याकडेच करा असं काही म्हणणं नाही, पण व्यवस्थित असं समजून घ्या, पहिले विचार करा हा पोलीस भरतीच्या समोरच्याला नॉलेज किती आहे, की त्यांनी किती वर्षापासून पोलीस भरतीला टीचिंग करतोय, ते तुम्हाला सर्वात I am P सांगणार आहे. त्याच्यानंतर शेकडेवारी खूप I am P, percentage, नफा तोटा, बरोबर. तो आता सरळ नाणी झाल्या. आता संभाव्यता टॉपिक सुद्धा मी लय भारी घेतो, जो बी वयवारी परिमाणे, लक्ष द्या, वयवारी परिमाणे, भूमितीय संकल्पना. सर्वात पहिले अजून एक त्याच्यात माझ्या प्रियमित्रांना इतका डाऊट आहे की सर भूमिती आम्हाला एकदम अवघड जाते. एक काम करा, माझ्या ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांना विचारा की राहुल सर भूमिती कशा पद्धतीने शिकवतात, आणि आता मी माझ्या परिवाराला ऑनलाईन मध्ये इतकी बेस्ट भूमिती समजून सांगणार आहे ना, तर भूमितीबद्दल टेन्शनच घ्यायचं नाही. भूमिती एक नंबर क्वालिटी समजून सांगणार आहे. भूमिती यस, हो लय भारी. भूमितीचे चार पाच क्वेश्चन येतात, चार ते पाच क्वेश्चन तुम्ही आरामात बनवू शकतात, फक्त ते भूमितीचे व्यवस्थित नियम समजून घ्या पाहिजे. आणि फॉर्म्युले, अहो फॉर्म्युले बी पाठ करण्याची मेथड आहे, कोणी पण कसं आहे आता जर आम्ही कुठलाही टीचर फॉर्म्युले तुम्हाला डायरेक्ट मरण करून दाखवतो का की तो काहीतरी ट्रिक किंवा काहीतरी गोष्ट ट्रिक वापरून ते फॉर्म्युले. येस सर, गणितामध्ये समजलंय, गणितामध्ये जेवढा पण एवढा सिलेबस आहे एवढा सिलेबस आपल्याला गणितामध्ये. त्याच्यानंतर नेक्स्ट आपल्याकडे बघायचंय माझ्या प्रिय मित्रांनो, नेक्स्ट बघायचंय आपल्याला बुद्धिमत्ता. अरे वा, बुद्धिमत्ता नावाचं आहे राव, बुद्धिमत्ता खूप I am P, हे पण गरजेचा टॉपिक आहे बुद्धिमत्ता. सर बुद्धिमत्ता गरजेचा टॉपिक, मग बुद्धिमत्तामध्ये सुद्धा काय करावे, इथं तर डायरेक्ट विद्यार्थी आउट ऑफ मार्क घेतील, आउट ऑफ मार्क घेतील. मग क्रम क्रमबद्ध मालिका, यस क्रमबद्ध मालिका. त्याच्यानंतर विजोड विसंगत पद ओळखणे, हा हो एकदम हक्काचे मार्क आहेत. त्याच्यात तुमचे वर्ग गण पाठ राहिले तरी अशा पद्धतीने तुम्ही याचं पण एकदम बेस्ट मध्ये मार्क घेऊ शकतात. ज्याला हा झाला syllabus मध्ये यस समान संबंध किंवा परस्पर संबंध, यस याचाच आहे हो एबीसीडी नंबर सिरीज. आता सांकेतिक लिपी हा I am P आहे, याच्यावरती दोन प्रश्न विचारले जातात सांकेतिक लिपीवरती, हे पण व्यवस्थित समजून सांगणार आहे. संख्या संचातील अंक ओळखणे म्हणजे यस कळालं असेल तुम्हाला. आकृत्यांमधील अंक ओळख शोधणे, यस मिसिंग नंबर.
अशा आकृत्यांमध्ये नंबर टाकून दिले असतात, त्याचे मिसिंग नंबर, त्याला साठी ट्रिक आहे ती कशा पद्धतीने अप्लाय केली गेली पाहिजे ते माझ्या मी आपल्या ऍपवरती सांगणारच आहे. विधान व अनुमाने, या इतका आवडता टॉपिक आहे माझा. विधान अनुमाने, वेन आकृती, एकदम रांगेवरती आधारित प्रश्न, हे टॉपिक तर इतके आवडतात. तुम्हाला सांगतो, मला आठ आठ दहा दहा तास बी लेक्चर घ्यायला लावलं तरी मी अशा टॉपिकवरती घेऊ, कारण की याची कन्सेप्ट समजून घेतली हो. कन्सेप्ट खूप I am P आहे, कन्सेप्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर रांगेवर आधारित प्रश्न, कालमापन. अरे वा, आता हे कालमापन आलंच पाहिजे बरं का, लक्ष द्या सर. कालमापन, आता कालमापन मध्ये तुम्ही पाहिलंच मुंबईला मराठी महिन्यामध्ये प्रश्न, आपले इंग्लिश महिने पाठ येतो पण मराठी महिने पाठ नाही. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. अरे किती सोपे आहेत राव, अहो लय सोपे आहेत, ते बी तुम्हाला तुमच्याकडनं करून घेईल, टेन्शन घेऊ नका, माझ्यावर सोडा ते. दिशा व अंतर, अहो दिशा व अंतर सर, हे दिशा कशाला विचारले असतील एक्झामला पोलीस भरतीला? भाऊ जेव्हा मुंबईमध्ये जॉब करशील तुला ईस्टला जा, वेस्टला जा, साऊथला जा, नॉर्थला जा, हे शब्द तुला जेव्हा यूज करतील तेव्हा तुला दिशा ज्ञान माहिती पाहिजे. नॉर्थ म्हणजे कुठे, ईस्ट म्हणजे कुठे, हे त्यासाठी दिशा ज्ञान घेतलेले. त्याच्यानंतर आकृतीतील आरशातील प्रतिमा, अरे वा, आता बऱ्याच जणांना या सुद्धा प्रश्न चुकून जातात हो, एक एक मार्क वेटिंगला राहावं लागतं असे सोप्या सोप्या प्रश्नांनी. त्याच्यानंतर आकृतीवरील पाण्यातील प्रतिबिंब, यस तुम्ही जेवढे पण नवीन असतील हा syllabus व्यवस्थित करून घ्या. आकृत्यांची संख्या मोजणे, नातेसंबंध, यस हे खूप I am P हो. तर आता नातेसंबंधामध्ये सर आता तर नवीनच आम्ही ते T C S I B P S pattern वाले तर असं डॉलर चिन्ह देतो ते बी, मग नातेसंबंधामध्ये तुला स्टेप, यस एकदम सोपा टॉपिक आहे नातेसंबंध, पण ते जर व्यवस्थित समजून घेता काही त्याच्यात एक दोन प्रकार आहेत ते खरंच ते एक एका व्यक्तीकडे बोट दाखवला ते अशा पद्धतीने टॉपिक ते प्रश्न आहेत ते थोडंसं तुम्हाला तुलनात्मक प्रश्न, यस ते पण सांगेल हो. घड्याळ, घड्याळ, यस रोज घड्याळ वापरतो पण घड्याळाचे नियमच माहिती नाही आपल्याला, रोज हातात आपल्या घड्याळ, घड्याळाशिवाय काम चालत पण नियम माहिती नाही, हे पण बेस्ट. निरीक्षण आणि आकलन, हो यस हे तर इतका I am P आहे, कारण की माझ्या प्रियमित्रांना ह्या गोष्टी आता अशा पद्धतीने कळालं असेल कशा पद्धतीने, म्हणजे जेणेकरून माझ्या प्रियमित्रांना समज असेल की पोलीस भरतीचा गणित आणि बुद्धिमत्ता सर आता प्रश्न पडला असेल सर एवढा मोठा syllabus आहे, होईल का? होईल. सहा महिने कंटिन्यू दादा लेक्चरला टच राहा, कनेक्ट राहा. मग सर कशा पद्धतीने आता तुम्ही करणार आहे त्यासाठी हे सर्वात पहिले आता हा प्रश्न पडला. तर प्रिय मित्रांनो लक्ष द्या, आपलं R S academy, R S अकॅडमीचं लक्ष द्या, आर एस अकॅडमीचं ऍप आहे आपलं, तुम्ही येतात बघा, लक्ष द्या. गुगल याला पण जा, इकडे बघा गुगल याला जा, गुगल प्ले, गुगल पे ला जा, त्याच्या तिथून म्हणजे याच्यावरनं जा आणि त्यातनं त्यात तुम्हाला सांगतो, लक्ष द्या दोन मिनिटं प्रिय मित्रांनो. येस याच्यावरती गुगल पे वर जा आणि गुगल प्ले लक्ष द्या आणि युट्यूब वरती तिथं पण सर्च करा विथ, त्याच्यावर गेले का आर एस अकॅडमी नाव टाका नाशिक, लक्ष द्या आर एस अकॅडमी नाशिक, तिथं माझा फोटो येईल, तुम्ही तर ओळखताच राहत, तुमच्यासाठी किती मेहनत घेतोय, यस माझा फोटो येईल, तिथे तुम्ही जा. आणि सर त्या कोर्सची फी किती असेल हो, सर्वात मोठा प्रश्न पडतो हा.
सर कोर्सची फी किती असेल हो? गणित आणि बुद्धिमत्ता. प्रिय मित्रांनो, तुम्ही ऑफलाईन जर क्लास करत असणार, तुम्हाला माहिती आहे गणित बुद्धिमत्ता तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये फी चालू आहे, बरोबर आहे. तर प्रिय मित्रांनो, माझ्या परिवारासाठी कितलाही कितीही गरीब असेल विद्यार्थी तर लक्ष द्या, गणित आणि बुद्धिमत्ता तुम्ही बाहेर कुठेही जा, पण मी माझ्या प-, परिवारासाठी एकदम बघा लक्षात, दोघी सब्जेक्ट मी ही कमीत कमी एक वर्ष तुम्ही दोघी सब्जेक्ट तुम्हाला मी नऊशे नव्याण्णव मध्ये शिकवणार आहे. ते बी तुम्हाला पूर्ण एकदम बेसिक टू हाय लेवल पर्यंत नऊशे नव्याण्णव मध्ये शिकवणार आहे. लक्ष द्या, बेसिक टू हाय लेवल पर्यंत. मग सर नऊशे नव्याण्णव, यस, तुम्ही आपल्या ऍप वरती जा, आर एस अकॅडमीच्या ऍप वरती जा आणि तिथं तुम्ही आपला तो तुम्ही ऍप डाउनलोड करा आणि डाउनलोड केल्यावर तिथे तुम्हाला दिसेल ह्या कोर्स आपला तर असं ऑलरेडी ते भरपूर बाहेर मार्केटमध्ये महाग महाग चालू आहे, चार हजार पाच हजार दहा हजाराचे कोर्स चालू आहेत. गरज नाही, विश्वास श्रद्धा ठेव. सर्वात पहिले सर्वात पहिले श्रद्धा खूप I am P. नऊशे नव्याण्णव मध्ये गणित आणि बुद्धिमत्ता मी पूर्ण एक वर्ष एक वर्ष तुम्हाला ही व्हॅलिडिटी असणार आहे. नऊशे नव्याण्णव एक वर्ष, एक वर्षपर्यंत तुम्ही ही व्हिडिओ बघणार आहे. तुमच्याकडे हा म्हणजे केव्हा बी असेल, केव्हाही तुमच्याकडे वेळ असेल, तुम्ही एक एक वर्षापर्यंत व्हिडिओ बघा. सर नाही कळतो एका टायमाला, डबल बघा, नाही समजत एका टायमाला डबल बघा. मग सर यस आम्हाला कनेक्ट करायचंय तर पटकन आपला तुम्ही प्ले स्टोअरवर जा आणि तिथून R S academy app download करा, जेणेकरून लेक्चरचा टाइम, आता लेक्चरचा टाइम बी सर कसा राहील लेक्चरचा टाइम, की जेणेकरून आम्हाला आता सर्व कन्सेप्ट अजून तुम्हाला डिटेल आपल्या ॲपवरती भेटणारच आहे, कशा पद्धतीने कोर्स राहणार आहे, काय घेणार आहेत गणित बुद्धिमत्तामध्ये एकदम डिटेल. आणि कितीही वेळ लागला, कारण की भरतीला आता वेळ आहे, माझ्या प्रिय मित्राला इतकं डिटेलमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता समजून सांगायचं आहे ना की जेणेकरून याला कुठलाही डाऊट नाही. आणि आपला लेक्चरचा टाइम जेणेकरून मी रात्रीच ठेवतो, कारण कसं होतंय दिवसभर विद्यार्थी क्लासमध्ये इकडे तिकडे बिझी आहे, रात्रीच टाइम ठेवतो, व्यवस्थित जेवण वगैरे करून आणि आपला लगेच लेक्चरला कनेक्ट व्हायचं. रोज माझ्या प्रिय मित्रांसाठी एक तास मी लेक्चर घेणार आहे, एक तास, आणि जेवढे जेणेकरून माझ्या प्रिय मित्रांचे कन्सेप्ट क्लिअर होतील तेवढा कन्सेप्ट क्लिअर करून देण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो अजून काही डाऊट असतील तुम्ही कमेंट करा. आणि सर सर्वात पहिले मग इथं प्ले स्टोर नाही, मग आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथं आपल्या ऍपची लिंक पण आहे, तिथे टेलिग्रामची पण लिंक आहे, व्हॉट्सअपची पण लिंक आहे. आणि तुम्हाला सर जे पण काही प्रॉब्लेम असतील तुम्ही त्याच्यावर कॉल करायचा आहे, जेणेकरून <clears throat> लक्ष द्या आपल्याला, लक्ष द्या, आपला क्लास आहे ना रात्री राहणार आहे, लक्ष द्या माझे प्रिय मित्रांनो. तुम्हाला टेन्शन घेऊन ऍपवरती सर्व राहील, हे तुम्हाला कोर्सेस पण राहील कशा पद्धतीने, आणि याच्यावरती स्पेशल आणि स्पेशल रात्री राहील. रात्री टाइम नक्कीच लवकरच टाइम सांगू, एक तुम्ही सगळीकडून जरा साडे नऊ वाजता रात्री लाईव्ह असणार आहे डेली. लक्ष द्या माझ्या प्रिय मित्रांसाठी की जेणेकरून गणित आणि बुद्धिमत्ता कोर्स मी लवकरात लवकर या आणि माझ्या प्रिय मित्रांना येणाऱ्या भरतीसाठी हक्काचे मार्क भेटणार. यास प्रामाणिकपणे सत्य माहिती आणि प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो दादांनो, जे बी काही डाऊट असेल तुम्ही लक्ष द्या.
जे पण डाऊट असतील ते तुम्ही बघा. अजून हा I am P आहे, लक्ष द्या. आमची जी टीम आहे यासाठी तुमच्या आमची टीम तुमच्याकडे सदैव तयार राहणार आहे. जेव्हाही काही डाऊट आलं तर. हे सर्वात पहिले अजून एक प्रश्न, सर मी लाईव्ह नाही पोहोचलो, मग सर मला लाईव्ह नाही आता आलं, काही काम नसतो, काही काम, तर रेकॉर्डेल पण तिथं राहील, रेकॉर्ड राहील, ते व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचा, लगेच कनेक्ट दुसऱ्या दिवशी लाईव्ह लावायचं, लगेच कनेक्ट व्हायचं आणि लाईव्हला यायचं, जेणेकरून कसं लाईव्हला फास्ट संभाषण, काही डाऊट असतील हा कमेंट बॉक्स आहे ना तिथं आपल्या कमेंटमध्ये आपले डाऊट सर्व क्लिअर करू ना, टेन्शन घेऊ नका. अजून काही असतील आणि पण आता तुम्हाला कळलं असेल ना कुठे ॲप डाउनलोड करणार, ॲप कुठे डाउनलोड करणार, इथं जायचं आपल्याला, लक्ष द्या. आणि किती, फक्त नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये फीस, फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे, टेन्शन घेऊ नका. अजून काही आमचे टीम सांगणारच आहे कशा पद्धतीने काय करायचं आहे अजून. चला सर्वात पहिले हा नऊशे नव्याण्णव ही फी डिस्काउंट येऊन पन्नास टक्के डिस्काउंट दिलाय तुम्हाला, लक्ष द्या. अजून काय लागत असेल दोन मिनिटं आमची टीम काय, दोन मिनिटं लक्ष द्या प्रिय मित्रांनो, लक्ष द्या. आमची टीम मध्ये बघा, लक्ष द्या. तुम्हाला आपली सर्व ऍपची लिंक, आता ऍपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथं व्हॉट्सअपची लिंक पण आहे, टेलिग्रामची लिंक पण आहे. वेट, काही प्रॉब्लेम आला कॉल करा, ते तुम्हाला सांगेल की कशा पद्धतीने डाउनलोड करायचंय, काय करायचंय. बस मित्रांनो कमेंट करा आणि मेसेज लक्ष द्या, मेसेज करा, कारण जर कॉल नाही झाला तर मेसेज पण करा, मेसेज करा सर आम्हाला कोर्स जॉईन करायचा आहे, काही प्रॉब्लेम आला ऍप बद्दल, ते ऍप कसा डाउनलोड करा तो पण तुम्हाला एक व्हिडिओ टाकणार आहे. बस प्रिय मित्रांनो चला मग सर्वात पहिले आता समजतंय सर अशा पद्धतीने आमचा सिलेबस आहे. चला मग भेटू आपण पुढच्या लेक्चरमध्ये आणि आपल्या ऍपवरती लवकरच जा, तुम्ही ऍपवरती लवकर गेले की जेणेकरून कळेल कशा पद्धतीने गणित बुद्धिमत्ता चालू आहे. मग मित्रांनो काही टेन्शन घेऊ नका, कमेंट करा, काही प्रॉब्लेम असतील बाकीच्या अपडेटवरती मी चर्चा करणार आहे, व्हिडिओ टाकणार आहे. मला माहिती आहे माझ्या प्रिय मित्रांना काय अडचणी आहेत त्या मी तुम्हाला टाकणार आहे. अजून काही पोलीस भरतीच्या डाऊट असतील ते नक्कीच मला कळवा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो, जय हिंद.